पाऊस कमी झाल्याने उजनी धरणातील पाणी पातळी मायनसमध्ये गेली आहे. उन्हाच्या झळा बसत आहेत. अशा स्थितीत तब्बल 14 लाख शहरवासियांसाठी पाणी पुरवठ्याचे नेटके नियोजन आवश्यक आहे. मात्र दुसरीकडे शासनाकडून महापालिकेला सार्वजनिक आरोग्य अभियंता अद्याप मिळू शकला नाही. पालकमंत्री व लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष घालण्याची गरज वर्तवली जात आहे. सोलापूर शहराचे 178 चौरस किलोमीटर क्षेत्र आहे, तर सुमारे 14 लाख लोकसंख्या आहे. पाऊस काळ कमी झाला आहे. यामुळेच अल्पावधीतच जीवनदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी धरणामध्ये -16% पाणी पातळी आहे. सध्या शहराला 4 दिवसाआड पाणीपुरवठा केला जात आहे. उन्हाच्या झळा बसण्यास सुरुवात झाली आहे. अशा परिस्थितीत सोलापूर शहरवासियांना पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागू नयेत, यासाठी पाणी पुरवठ्याचे नेटके नियोजन करणे गरजेचे झाले आहे. एकीकडे महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाकडून उपायुक्त, सहाय्यक आयुक्त या पदाचे अधिकारी पाठवले जात आहेत, तर दुसरीकडे मात्र पाणी पुरवठ्यासारख्या महत्त्वपूर्ण विभागाचा महापालिकेतील सार्वजनिक आरोग्य अभियंता पदाचा कार्यभार प्रभारी अधिकाऱ्यावरच सुरू आहे. महाराष्ट्र शासनाकडून पूर्णवेळ अनुभवी, कार्यक्षम असा आरोग्य अभियंता नियुक्त करण्याची आता गरज वर्तवली जात आहे.